जय शिवराय इतिहास मित्रांनो, आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत याला वेगळ्या ओळखीची गरज नाही आहे. अर्थातच दक्षिण काशी वाई आणि ह्या आपण असणाऱ्या वाईच्या घाटावरती आहे. हे असणारं कृष्णा नदीचं पात्र, अतिशय देखणं अशा प्रकारचं हे मंदिर की जे अवघ्या महाराष्ट्राचं असणारं अतिशय सुंदर आणि देखणं स्थान, जिथं अनेक चित्रपटांचं शूटिंग झालं आहे अशा प्रकारचं हे स्थान, जिथं काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे अंगीकारलं होतं ते तत्व म्हणजे काशी विश्वेश्वराची परत करावयाची स्थापना. कारण ज्यावेळेला यवनांनी काशी विश्वेश्वराचं मंदिर तोडलं होतं, फोडलं होतं, त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी ठरवलं होतं की हा काशी विश्वेश्वर परत उभा करायचा. ह्याच त्या काशी विश्वेश्वराचं मंदिर आपल्याला इथं पुढं बघायला मिळतंय. त्याचबरोबर हे गणपतीचं मंदिर, आराध्य दैवत महाराष्ट्राचं, अवघ्या महाराष्ट्राचं. आणि समोर दिसतोय तो डौलात फडकणारा भगवा झेंडा, की ज्या भगव्यासाठी इथं असणाऱ्या महाराष्ट्राच्या मातीतल्या आमच्या असणाऱ्या वीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, तोच तो भगवा झेंडा. वाई हे तर तीर्थक्षेत्र आहेच, त्याबरोबर वाईला एक वेगळा इतिहास आहे. वाई हे शहर तसंच खूप पुरातत्व काळापासून इथं आलेलं आहे. त्याचबरोबर अनेक प्रकारच्या असणाऱ्या गोष्टी इथं घडलेल्या आहेत. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेला अफजल खान ह्या वाईचा सुभेदार होता, त्यावेळेला ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारण्याचा विडा उचलला होता, त्याचप्रकारे अफजल खानानं सुद्धा महाराजांना मारण्याचा विडा उचलला होता. ह्या असणाऱ्या भागामध्येच, वाईमध्येच मुख्य खानाचा जो तळ आहे तो या वाई या असणाऱ्या ठिकाणी होता. इथंच मुख्य तळ होता आणि इथून मग काही सैन्य घेऊन वाईच्या पासून खान हा पुढं त्या बाजूला महाबळेश्वरच्या बाजूनं खाली परत जावळी खोऱ्यात उतरला होता. आणि नंतर मग त्यानं त्याचा जो छोटा तळ आहे तो नंतर पार या गावी स्थापन केलेला होता. मात्र त्याचा मुख्य तळ हा या वाई या ठिकाणी होता. अशा प्रकारचं हे ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेलं अतिशय देखणं अशा प्रकारचं हे स्थळ तुम्हाला बघायला मिळतंय. वाईचा घाट, इथं अनेक चित्रपटांचं शूटिंग झालेलं तुम्हाला बघायला मिळतंय. ही कृष्णाबाई, ज्या कृष्णाबाईनं अनेक जणांना जगवलं, त्याचबरोबर या कृष्णामाईनं अनेक प्रकारच्या असणाऱ्या गोष्टी पण ज्या बघितलेत, हीच ती कृष्णामाई आज संतपणे वाहते. आणि या देखण्या परिसराला भेट देण्यासाठी आज आमच्या विट्यावरून खास इथं आलेले लोक आहेत. आम्ही रायरेश्वरचा ट्रेक करतोय, त्याच्यासाठीची असणारी ही आमची पहिलं ठिकाण म्हणजे वाई. इथून आता ही खूप अशा प्रकारची हौशी लोकं आणि चांगले पर्यटक आज इथं आलेले आहेत. आज याच प्रकारे आज पुढच्या याच्यामध्ये सुद्धा आम्ही या प्रकारचा प्रत्येक भाग आपल्या पुढं मांडण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.